नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा. दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चंदगड विधानसभा निवडणूक लढवण्याचे जाहीर करताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष नागेश चौगुले यांनी त्यांची भेट घेत मनसेतर्फे आपण ही विधानसभेची निवडणूक लढवावी याविषयी चर्चा केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रेल्वे इंजिन या चिन्हावर राज्यातील जवळपास विधानसभेच्या 200 जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने नागेश चौगुले यांनी मानसिंग खोराटे यांना भगवी शाल व श्रीफळ देत मनसेतून निवडणूक लढवावी अशी ऑफर दिली.
तर राजकारणाचा चिखल खूप झाला. कोण कुठल्या पक्षात जाते, कोण कुठं आहे, कोण समजत नाही. आपण भूमिका खूप चांगल्या पद्धतीने घेतली. आता कुठल्या पक्षातून येत आहे हे मला माहित नाही, पण आता भगवी शाल घातलेली आहे. कारण परवा दिवशी राजसाहेबांनी सुद्धा सांगितलं की आपण एक 200-250 जागा लढवतोय आणि ह्या लढवत असताना प्रत्येक तालुक्यात आमच्या सगळ्या टीम सुरू आहेत आणि मला वाटतं रवळनाथाच्या कृपेनं मलाही पाठवलं असेल असं मला वाटतं. शेवटी हा निर्णय आपला आहे आणि ही भूमिका घेत असताना खोराटे साहेब, आपण 3 कारखाने आज चालवत आहे, 2 स्वतःचे आहेत, एक चालवत आहे आणि एका गिरणी कामगाराचा माणूस जर इतक्या उंच स्थितीवर जात असेल आणि त्या माणसाची कॅपॅसिटी की प्रत्येक विद्यार्थ्याला नोकरी मिळाली पाहिजे, ही पहिली भूमिका खरंच तुमच्या आम्हाला खूप आवडली. एखादं तुमच्यासारखं उमदं नेतृत्व जर उभारत असेल तर खरोखर मी मनसेच्या वतीनं मनपूर्वक तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि त्याच्यापेक्षा पलीकडे आता भगवी शाल घातलेली आहे, तिथं सर्व पक्षाचे प्रत्येकाने सांगितले कुठलाही पक्ष चालेल, मग माझा का चालणार?